मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यांसाठी एकूण 1760 कोटी रुपयांची भरपाई मंजूर आहे. काही जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यात भरपाई जमा होण्याला सुरुवात झाली आहे, तर उरलेल्या शेतकऱ्यांना येत्या 2 तासामध्ये ही रक्कम जी आहे, ही पीक विमा आहे तो शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे, अशी माहिती आता कृषी विभागाच्या वतीनं या ठिकाणी देण्यात आलेली आहे. बघा, मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, हिंगोली, परभणी, नांदेड, धाराशिव जिल्ह्यात पीक विम्याची भरपाई मंजूर झालेली आहे. मग कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना किती भरपाई मंजूर झाली, तसंच कोणत्या जिल्ह्यात कोणत्या ट्रिगर अंतर्गत भरपाई मंजूर आहे याची माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. बघा, छत्रपती संभाजीनगर स्थानिक नैसर्गिक आपत्ती 83 कोटी 38 लाख, पीक कापणी प्रयोग भरपाई 4 कोटी 83 लाख, एकूण भरपाई जी मिळणार आहे ती 88 कोटी 21 लाख रुपये या ठिकाणी मिळणार आहे. त्यानंतर जालन्यासाठी जर बघितलं तर स्थानिक नैसर्गिक आपत्तीसाठी 196 कोटी 95 लाख रुपये, तर काढणी पश्चात भरपाई 66 कोटी 44 लाख आणि एकूण जी भरपाई मिळणार आहे ती 263 कोटी 40 लाख रुपये आहे. त्यानंतर परभणी स्थानिक नैसर्गिक आपत्ती 101 कोटी 89 लाख रुपये, तर हंगामातील प्रतिकूल परिस्थिती जर बघितली तर 296 कोटी 88 लाख रुपये, काढणी पश्चात भरपाई जर बघितली तर 27 कोटी 77 लाख आणि एकूण जी पीक विमा भरपाई मिळणार आहे ती आहे 426 कोटी 55 लाख रुपये. त्यानंतरचा नांदेड, नांदेडमध्ये जर बघितलं तर स्थानिक नैसर्गिक आपत्ती आहे 102 कोटी 62 लाख रुपये. त्यानंतर हंगामातील प्रतिकूल परिस्थिती जर बघितली तर 245 कोटी 59 लाख रुपये आणि एकूण पीक विमा भरपाई मिळणार आहे 357 कोटी 21 लाख रुपये. त्यानंतर हिंगोली जिल्हा, हिंगोली जिल्ह्याचं जर बघितलं तर स्थानिक नैसर्गिक आपत्तीसाठी मिळणार आहेत 26 कोटी 68 लाख रुपये, हंगामातील प्रतिकूल परिस्थितीसाठी 154 कोटी 36 लाख रुपये आणि एकूण जी भरपाई मिळणार आहे ती आहे 181 कोटी 5 लाख रुपये. त्यानंतर बीड, बीडसाठी फक्त स्थानिक नैसर्गिक आपत्तीसाठी 212 कोटी 76 लाख रुपये पीक विमा भरपाई मिळणार आहे. आणि धाराशिव जिल्ह्याचं जर बघितलं तर स्थानिक नैसर्गिक आपत्तीसाठी 231 कोटी, सॉरी, 231 कोटी 5 लाख रुपये पीक विमा भरपाई मिळणार आहे. आणि शेतकऱ्यांच्या खात्यावरती ही जी काही पीक विमा भरपाई आहे ती जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. ज्या शेतकऱ्यांना अजून देखील जमा झालेली नाही आहे त्या शेतकऱ्यांनी फक्त वाट पाहणं या ठिकाणी गरजेचं आहे, कारण 1 ते 2 दिवसामध्ये ही सर्व रक्कम जमा होईल असं कृषी विभागानं या ठिकाणी सांगितलेलं आहे. व्हिडिओ कसा वाटला खाली कमेंट्स करा. धन्यवाद.